नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पंधरा मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर पंधरा मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर पंधरा मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पंधरा मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा बाजारभाव काय आहे आणि आंतरराष्ट्रीय जगतामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाची परिस्थिती ही पंधरा मार्च नंतर कोणत्या दिशेने ॲक्टिव्ह होणार आहे आणि या सर्वांचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि यामुळे पंधरा मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव हे आता जाणून घेऊया.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. दिवसाला होणारी सोयाबीनची आवक आजही एक लाख चाळीस हजार क्विंटल ते एक लाख पन्नास हजार क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. परंतु ही जी सोयाबीनची आवक आहे ही आवक आपल्याला पंधरा मार्च नंतर कमी होताना दिसणार आहे आणि यामुळे सोयाबीनच्या भावाला आधार मिळणार आहे. सोबतच आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे बाजारभाव वाढताना दिसणार आहेत, कारण तिथं भाव आधीच वाढले तर आणि जागतिक सोयाबीन उत्पादन कमी होण्याच्या शक्यतेमुळे सोयाबीनच्या बाजारभावात आणखीन तेजी पंधरा मार्च नंतर येऊ शकते. आता या अनुकूल घडामोडींमुळे देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा मार्च नंतर सोयाबीनचा भाव वाढणार. आणि तुमचा प्रश्न काय की बाबा पंधरा मार्च नंतर मग देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार? तर लक्षात घ्या, पंधरा मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये अनुकूल परिस्थितीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला जास्तीत जास्त दोनशे रुपयांनी वाढताना दिसणार आहे आणि या तेजीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी शंभर टक्के चार हजार सहाशे पार होण्याची शक्यता आहे. विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांना हाच माझा सल्ला आहे की चार हजार सहाशेच्या वर भाव मिळाला की तिथं पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार नाही आणि शिल्लक पन्नास टक्के सोयाबीन हे चार हजार सातशे किंवा चार हजार आठशेचा भाव मिळाला तिथं विका, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.